नमस्कार, मी शुभमराज, SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. कोल्हापुरात हलगीचा आवाज म्हटलं की प्रत्येकात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. हलगीचा आवाज ऐकला की हलगीच्या तालावर थिरकल्याशिवाय मन भरत नाही. त्याबरोबरच या हलगीची प्राण्यांनाही भुरळ लागलेली दिसत आहे. याचंच उदाहरण म्हणजे हलगीवर नाचणारा हा घोडा. करवीर तालुक्यातील तिरपण गावातील शरद महादेव बनसोडे यांचा घोडा चक्क हलगीच्या नादावरती नाचताना पाहायला मिळालाय.
करवीर तालुक्यातील दुर्गुळवाडी या खेडेगावामध्ये हलगीच्या तालावर नाचणारा घोडा पाहण्यासाठी एकच गर्दी केल्याचे चित्र पाहण्यात आले. पन्हाळा तालुक्यातील तिरपण या खेड्यातील शरद महादेव बनसोडे यांचा घोडा दुर्गुळवाडी तालुका करवीर या ठिकाणी लग्न समारंभात आणला होता. हा घोडा हलगी जशी वाजवत तशी त्या तालावर घोडा नाचत होता. ते पाहण्यासाठी लग्न समारंभात आलेले कोल्हापूर शहरातील व ग्रामीण भागातील पै पाहुणे घोडा नाचत असलेले पाहून मग्न असताना SP9चे प्रतिनिधी विजय बकरे यांनी व्हिडिओ चित्रीकरण केले आहे.
तासगाव तालुक्यातील द्राक्ष हंगाम जोरात आहे, पण बाजारात व्यापाऱ्यांनी भाव पाडले आहेत. द्राक्षांचे पडलेले दर आणि व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांचा बेदाणे निर्मितीकडे कल दिसून येत आहे. यंदा मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन झाल्याने बेदाणे उत्पादनातही विक्रमी वाढ होणार असल्याचं चित्र आहे.
आरवडे, मांजर्डे, पेड, विसापूर, सावळज, मणेराजुरी परिसरात काही द्राक्ष उत्पादकांनी स्वतः शेड तयार करून बेदाणा उत्पादन सुरू केले आहे. तर काही शेतकऱ्यांनी कवठे महांकाळ तालुक्यातून मजुरी देऊन बेदाणा करून घेण्याची व्यवस्था केली आहे. 20 किलो मागे 1 किलो सूट अशी शेतकऱ्याला खड्ड्यात घालणारी पद्धत सुरू आहे. सुरुवातीला 400 ते 480 रुपये प्रतिपेटी असलेला भाव सध्या 100 ते 140 रुपयांपर्यंत घसरला आहे. या दराने उत्पादन खर्च सुद्धा हाती लागणार नाही, त्यामुळे बेदाणा निर्मितीस उत्पादक पसंती देत आहेत.
कोल्हापुरातील CPR मधील औषध खरेदीच्या निविदा प्रक्रियेत अजिंक्य अनिल पाटील याने शरद पांडुरंग वैराट राहणार दोघेही नाधवडे तालुका भुदरगड यांच्या लायसन्सचा आधार घेऊन बनावट दस्तऐवज वापरून अधिकाऱ्यांशी संगनमताने कोट्यावधी रुपयांचा ठेका मिळवल्याचं उघड झालंय. कच्च्या बिलांवर कोट्यावधी रुपये अदा केल्याचं पुढं आलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची मंत्रालयात भेट घेऊन या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते जयराज कोळी यांनी केली आहे.
शौर्य मेडिकलचा परवाना असताना तो खोडून तिथे न्यूटन इंटरप्राइजेस असे लिहिले व सगळा व्यवहार केल्याचे उघड झाले आहे.
अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त अश्विन ठाकरे यांनी 25 फेब्रुवारी 2022ला दिलेला हा मूळ परवाना असून त्याची मुदत 21 फेब्रुवारी 2027 पर्यंत आहे. या परवान्यात फक्त नावच तेवढे बदल आहे. असे असताना कुणाचे तरी पाठबळ असल्याशिवाय त्याला औषध पुरवठ्याचा ठेका मिळण्याची शक्यता नाही. शरद वैराट यांचे हेदवडे येथे शौर्य मेडिकल नावाचे औषध दुकान आहे. त्यांच्या या दुकानात अजिंक्य पाटील हा काही वर्षापूर्वी आला होता.
गिरोली घाटातून मोटरसायकलवरून जात असलेल्या अक्षय अनिल कांबळे वय 28 राहणार सादळे मादळे तालुका हातकणंगले या तरुणास चारचाकी गाडीत जबरदस्तीने घालून अपहरण केलंय आणि त्याच्या मावस भावाला दरीत ढकलून दिलंय. ही घटना बुधवारी दुपारी 12च्या सुमारास गिरोली घाटातील पोहाळे मार्गावरील पांडव लेणीजवळ घडली आहे. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
अक्षय कांबळे व त्याचा मावस भाऊ शुभम संतोष मोरे हे दोघेजण मोटारसायकलवरून कोल्हापूर येथून सोनतळी तालुका करवीर येथे पाहुण्यांकडे जात होते. यावेळी दोघे गिरोली घाटातील पांडव लेणीजवळील वळणावर येताच तेथे थांबलेली चारचाकी गाडी मोटारसायकलच्या आडवी लावून मोटारसायकलवरील शुभम मोरे याला तिघांनी धक्काबुक्की करून रस्त्यावरून घाटात सुमारे 20 फूट खोल असलेल्या दरीत ढकलून दिले. अन्य दोघांनी अक्षयला जबरदस्तीने चारचाकी गाडीमध्ये घालून ज्योतिबाच्या दिशेने पलायन केले. शुभम मोरे यांनी या घटनेची माहिती पोलिसांना देताच कोडोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व घडलेल्या घटनेची माहिती घेतली.
कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी मुरगुड पोलिसांनी एकावर गुन्हा नोंद करून त्याला ताब्यात घेतलाय. तमनाकवाडा तालुका कागल येथील अनिल रामचंद्र काळगे असे त्याचं नाव आहे. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याला मुरगुडला आणण्यात येणार असल्याचं समजताच नागरिक संतप्त झाले होते.
अनिल काळगे यांनी बुधवारी दुपारी मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली. सदर इसम वारंवार अशा पोस्ट करतो, त्यामुळे त्याच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. आज कागल तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विकास पाटील कुरुकलीकर यांनी याबाबत मुरगुड पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार मुरगुड पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. वारंवार अशा प्रकारे पोस्ट व्हायरल करून वातावरण विनाकारण बिघडण्याचा प्रयत्न करणाऱ्या या तरुणावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी विकास पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी केली आहे.
राजर्षी शाहू मार्केट यार्डमध्ये हमालीचे काम करताना परस्पर कांद्याची पोती दुसऱ्याच व्यापाऱ्याला विकून कांदा चोरी करणाऱ्या हमालास शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे.
संजय गणपती लोहार वय 45 राहणार बांदिवडे तालुका पन्हाळा असे कांदा चोर हमालाचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीतील 20,000 रुपये किमतीच्या कांद्यांची 20 पोती हस्तगत केली आहेत. या गुन्ह्यात त्याच्या आणखी 2 साथीदारांचा समावेश असल्याची माहिती पोलिसांना तपासात समोर आली आहे.
मार्केट यार्डमधील कांदा व्यापारी बन्शीलाल अँड सन्स, अनुप रुपमल पोपटानी आणि दगडू धोंडीराम जानकर यांच्या दुकानात उतरवली जाणारी 20 कांद्याची पोती चोरीला गेल्याचा प्रकार घडला होता. याबाबत 28 जानेवारीला शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली. फिर्यादींकडून माहिती घेतल्यानंतर काही हमालींनीच कांद्याची पोती लांबवली असावीत असा पोलिसांना संशय येत आहे.
पंचगंगा आणि भोगावती नद्यांच्या दोन्ही तीरावरील भागात रब्बी हंगाम 2023-24 मधील कालावधीत शेतीसाठी पाणी उपसा करणाऱ्या उपसा यंत्रावर कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर च्या कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी उपसाबंदीचे आदेश जारी केले आहेत.
राधानगरी धरणापासून ते शिंगणापूर कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यापर्यंतच्या भोगावती नदीवरील दोन्ही तीरावरील भाग व कासारी नदीवरील ठाणे आळवे बंधाऱ्याच्या खाली ते शिंगणापूर बंधाऱ्यापर्यंत दोन्ही तीरावर व कुंभी नदीवरील सांगरुळ बंधाऱ्याच्या खालील बाजूस कुंभी व भोगावती नदीपर्यंतच्या संगमापर्यंत दोन्ही तीरावर नमूद केलेल्या नदीवरील भागात मिळणाऱ्या सर्व ओढ्या व नाल्यावरील पाणीफुगीच्या या दोन्ही तीरावरील भागात 2 ते 3 फेब्रुवारी 2024 या 2 दिवसांसाठी उपसाबंदी करण्यात आली आहे. पंचगंगा नदी कार्यवाहीचा भाग पंचगंगा नदीवरील शिंगणापूर कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याखालील ते शिरोळ कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यापर्यंत दोन्ही तीरावरील भाग व नमूद केलेल्या नदीवरील भागात मिळणाऱ्या सर्व ओढ्या व नाल्यावरील पाणीफुगीच्या दोन्ही तीरावरील भागात दिनांक 4 ते 5 फेब्रुवारी या 2 दिवसांसाठी उपसाबंदी करण्यात आली आहे. उपसाबंदी कालावधीत अनधिकृत उपसा आढळून आल्यास संबंधित उपसायंत्र जप्त करून परवानाधारकाचा उपसा परवाना 1 वर्षाच्या कालावधीसाठी रद्द करण्यात येईल व होणाऱ्या नुकसानीस पाटबंधारे खाते जबाबदार राहणार नाही. हा आदेश महाराष्ट्र पाटबंधारे अधिनियम 1976 कलम 51 व 97 मधील तरतुदीनुसार असलेल्या अधिकारान्वये देण्यात आला आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पहिल्यांदाच हंगामी अर्थसंकल्प सादर करताना देशवासियांना विकसित भारताचे स्वप्न दाखवले. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार 2017 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी अविरत काम करत आहे. हा विकास सर्वसमावेशक, सर्वव्यापी असेल अशी ग्वाही गुरुवारी अर्थसंकल्पीय भाषणातून दिली आहे.
लोकसभेतील आपल्या एका तासाच्या भाषणात सीतारामन यांनी पंतप्रधान मोदींनी नमूद केलेल्या 4 जातींचा विशेष उल्लेख केला. या जातींचा बुधवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिभाषणामध्येही उल्लेख केला होता.
युवा, महिला, शेतकरी आणि गरीब या चार जाती असून त्यांच्या विकासाचे ध्येय बाळगून केंद्र सरकार गेले 10 वर्ष कार्यरत असल्याचे मोदी यांनी जाहीर भाषणामध्ये वारंवार नमूद केले होते. मोदींच्या या विचारांचा उल्लेख सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणातही केला. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप या जातीतील मतदारावर लक्ष केंद्रित करेल ही बाब पुन्हा अधोरेखित झाली आहे.
अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन झाल्यानंतर लगेचच सांगली जिल्ह्यातील रामभक्तांसाठी रेल्वेने आनंदाची बातमी जाहीर केली आहे. 13 फेब्रुवारीला सांगली स्थानकावरून अयोध्येसाठी विशेष रेल्वे धावणार असल्याचं सांगत वेळापत्रक जाहीर केलंय. मात्र तिकीट बुकिंग सुरूच झाले नसल्याने प्रवाशांच्या पदरी प्रतीक्षा करण्याशिवाय काहीच उरलेलं नाहीये.
सांगली स्थानकावरून मंगळवार 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी अयोध्याधाम जाणारी विशेष रेल्वे गाडी क्रमांक 00148 सुटणार आहे. त्यानंतर शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी अयोध्येतून गाडी क्रमांक 00149 सांगली स्थानकावर परत येणार आहे. ही गाडी जाहीर झाल्यानंतर लगेचच बुकिंग सुरू असणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. मात्र अद्याप बुकिंगला सुरुवात झालेली नाही. काही प्रवासी संघटनांच्या प्रतिनिधींनी रेल्वे प्रशासनाकडे चौकशी केली असता बुकिंगबाबत कोणाला काहीच कल्पना नसल्याचे दिसून आले. त्यामुळे तिकीट बुकिंग कधी सुरू होणार याबाबत शंका उपस्थित होत आहे. बुकिंग सुरू नसल्याने अयोध्येला जाऊ पाहणाऱ्या भाविकांचा खोळंबा झाला आहे. त्यांना नियोजन करतानाही अडचणी येत आहेत. त्यामुळे रेल्वे प्रशासनाकडे बुकिंग सुरू करण्याबाबत मागणी करण्यात आली आहे.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.